हा सध्या आम मालपे एन एस सिक्स्टी सिक्स महामार्ग त्याच्या साडीक जी माती घातलेली आहे भर दिल्ली असा आणि हे जे उदक असा डोंगराचे ते सचवले असा वाट बंद केली असा उदकाची वाट जी आकल वचपाक ती वाट बंद केली असा आणि जवळजवळ अर्धे झाड जे बुडलेले असा या उदकां आणि हे जवळजवळ दोन अडीच पुरुष असू शकता उदक जे भरलेले ते आणि हे सगळे उदक असा ते डोंगराचे आणि ही जी भर दिली असा त्या भीत त्या त्या ह्या ज्या जी भर दिल्ली असा त्या माते सकल झाडा वडली वडली झाडां गुजयली असतात आणि हे असा पाईप जे घातलेले असा रस्त्यापासून ती ते हांगासर हे पळय ती मातीची भर वडल्या प्रमाणात ही झाडां मेली आता तुमकून दाखवता कसे किती ते डोंगर एन एस सिक्स्टी सिक्स एक वर्सभर बंद हो मार्ग होईडची जागा जो प्लॉट केला असा आणि डोंगर हो डोंगराक टेकला पण ही जी माती असा डोंगराक तेकल्ली असा भर घालून घालप चालू असा त्यांचे काला विचारले चौकशी केली त्याबरोबर हंगा गाडयो केल्यो एक असा हे जे उदक असा ते भरता इतले भरून जर का त्यांना तर सकल एक गाव असा तो सावळवाडो त्या सवळवाड्यात जावपाची शक्यता असा लागून तो बांद जो आसा असा भर घातलेली असा तो बांध फुटलो जाल्यार एकदम घस करून उदक सावडे वसपाची शक्यता आसा तो एक भय असा हे सगळे दोंगाचे उदक ब्लॉक आसा हांकां कोणीय परमिशन दिल्ले आसा की दिल हे माती ही जी माती आसा ती घालपाक कोणी परमिशन दिल्ली असा अशी हकीकत असा ही पेडण्या हे प्लॉट असे करून विकतात किंवा विकलेलं असा एक पण एन एस सिक्स्टी सिक्स महामार्ग आणि उभा हसार डोंगर हे आपले ज्या टायमा रिटर्निंग वॉल कोसळले तो भाग हो हो वो रिटर्निंग वॉल कोसाळलो फाटी आणि हाली ह्या दोन महिन्या पहिली ही वाट जी असा रस्तो जो असा चालू झाला सगळ्या गोयकारांना माझी नमस्कार हा सूर्यकांत चोडकर गोयचा आवाज आज असा पेडणे मालपे जो बायपास रस्तो गेल्या वर्सा कोसाळलो त्याच्या आयल्यान जी माती त्या रस्त्याची जो डोंगराची माती जो रिटर्निंग वॉल कोसाळलो गेल्या वर्षात त्याची जी माती काढली आणि ती भर जो प्लॉट तयार केला आणि प्लॉट करताना जे डोंगर जो डोंगराचा भाग जो असा सकल जो भाग जो असा तो कंप्लिटली बुजयला आणि प्लॉट तयार केला आणि डोंगरावाले भा जे उदक जे असा पावसातले ते उदक सकल येऊ जाय त्याची वाट बंद केली असा प्लॉट कोणाचो किती ते खबर ना सर्वे नंबर किंवा ते खबर ना पण हे कायद्यान बसना जी जागा जी आम्ही कोणाची असो उदक जे असा ते उदकाची वाट जी आसा, ती बंद केली असा भायर माती घातलेली असा उंची वाढलेली असा आणि दोन पायपां असा तिची लांबी जे रस्त्यापासून परत पायपास सोडलेली असतात ती पळक शकता अशी हकीकत जी आसा, ते आणि उदक साठलेले असा त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात उदक साचलेले असा जे उदक वयल्यान येता ते उदक सकल येऊन स्टॉप झाले असा आणि त्यांच्यानी वाट बंद केली असा म्हणजे विचार करा ह्या आमच्या पेडण्या कोण विचारपी ना कायदो काय राहिले ना यंत्रणा जी आसा ती एसी ची हवा खातात खुर्च तापयतात घडटा किदे ना ते कोणाक पडलेले ना फक्त एसीची हवा फोर व्हिलरात भोवचे एसी इतकेत काम जी जनता जी आसा गोल गरीब जी जे कितें किंले काम ते बेगीन जायना पण एक मात काम जाता जे पैसेकार आहात भायले जे कॉन्ट्रॅक्टर जे असतात जे कंपन्य जे असतात त्यांची कामं रोखडी जातात त्यांच्यासाठी कोणी असो ख ऑफिसार ऑफिस असो ते रात पर्यंत राहू शकतात आठ नऊ वाजे जो टाईम सरकारी टाईम असा गरमेंट टाईम असा त्याच्या त्याच्याहून जास्त टाईम देऊ शकतात त्यांना <laughs> जोपाचे सुद्धा स्टॉप म्हणजे राहू शकतात त्यांना त्या टायम जेवपाची गरज लागना ज्या टायमार ज्या कंपनी येतात कंपनीची जी पकिटा मेळटा त्या पकिटांसाठी कितको वेळ राहू शकतात काहीं तर इतके पैसे मिळाले असतात ते की जागा घेऊन किंवा बंगले बांधून गाडयो घेऊन मिरतात पण गोल गरीब जे असतात ते फक्त फेरयो मारतात त्यांना डॉक्युमेंट काहीसे कमी पडले जे त्यांना वर्ष दोन रावचे पडतात कायदो असो गोयंत राहिलोच ना गोयन सगळीकडे असा आजकाल पळून गेल्या वयलो जो असा सरकारी सरकार चलय थंच्यान ते सकल पर्यंत भ्रष्टाचार चाललो असा आपण खाता तुम्ही खाया पण गोल गरीब हातूर दबलो जाता आज पळून गेल्यार ह्या ठिकाणी अख्खो डोंगर डोंगरच्या लेवलीक ही माती उडयल्ली असा आणि प्लॉट तयार वो कोणाक दिवपाक काढला किती ते काय खबर ना कोण घेतला कोणी घेतला किती हॉटेल बांदतले की कोण खंयच्या मंत्र्यान घेतलो ते काय खबर ना पण न हांगासर जे असा ती रिटर्निंग वॉल कोसळल्या उपरांत ही माती जी असा डम्प केली असा त्या लागून हा रिक्वेस्ट करता ह्या कायद्यानुसार हे कायद्यान बसना पण हेचेर कारवाई जाई आणि ती बेगिनच्या बेगीन धन्यवाद देव बरे करू